भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 114. मालोजी राजांचा कारभार लहरी होता. स्वामींच्या रूपाने प्रत्यक्ष भगवंत अक्कलकोटात प्रकट झाला आहे याची म्हणावी तेवढी जाणीव मालोजीरावांना नव्हती. राजांनी आपल्या लहरी कारभाराने प्रजेला हैराण करून सोडले होते. राजे स्वामींच्या दर्शनाला नित्य येत असत. ते स्वामींचे भक्त होते, परंतु त्यांची ती भक्ती अनन्यसाधारण नव्हती. स्वामींचे अस्तित्व अक्कलकोटात नसते तर मालोजी राजांची धडगत नव्हती. असेही मालोजी राजे स्वामींच्या दर्शनाला लवाजम्यासहित अंबारीत बसून आले. अंबारीतून डौलाने खाली उतरले. जणू अहंकाराने मानवी आकार धारण केला होता. आपले राजवैभव घेऊन स्वामींच्या दर्शनाला यायची आवश्यकता नव्हती. स्वामींच्या समोर राजे उभे राहिले. समर्थ चरणांना स्पर्श करण्यासाठी खाली वाकले. समर्थ आसन मांडी घालून बसले होते. इतक्यात काय झाले तर समर्थांनी राजांच्या गालावर अशी काही जबरदस्त थप्पड मारली की मालोजी राजांची शुद्ध हरपून ते खालीच कोसळले. सर्वजण पाहतच बसले. लोकांना खूप आनंद झाला, कारण कालच मालोजी राजांनी एका माणसाला कारण नसताना तुरुंगात डांबले होते. तो स्वामींचा परमभक्त होता. स्वामींना हे अंतर्ज्ञानाने कळले होते. आपला परमभक्त निर्दोष आहे याची खात्री स्वामींना होती. राजाला शासन करण्याची आवश्यकता होती. ते काम स्वामींनी केले. ह्याचा स्वामी भक्तांना खूप आनंद झाला. राजा गाल चोळत उभा राहिला. स्वामींच्या सामर्थ्याची त्या क्षणी त्याला खरी ओळख पटली. कारण स्वामींनी जेव्हा राजाकडे भेदक नजरेने पाहिले तेव्हा राजा गर्भगळीत झाला आणि लटालटा कापू लागला. स्वामी राजाला म्हणाले, अरे तू तर बुद्धिबळातला एक सामान्य राजा. तुझे अन्यायी मोठेपण तुझ्या घरी ठेव. माझ्यासमोर काय तू तुझे वैभव दाखवतोस? असे तुझ्यासारखे बुद्धिबळातले राजे मी रोज निर्माण करतो. स्वामींचे शब्द ऐकल्यावर राजा लटालटा कापू लागला. तो क्षमायाचना करू लागला. तेव्हा स्वामी म्हणाले, रयतेवर अन्याय करू नकोस. त्यांचा मुलांसारखा सांभाळ कर. कारण नसताना लोकांना तुरुंगात डांबू नकोस. तुझे तुरुंग शत्रूंसाठी मोकळे ठेव. राजा आला तसा पश्चाताप दग्ध मनस्थितीत परत गेला. लोकांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.